नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Gang of बीडचे अनेक कारनामे पुढे येताना आपण पाहतोय आणि हे संपूर्ण कारनामे वाल्मिक अण्णाच्या सभोवती फिरतायत. वाल्मिकचा वाल्या हा काही एका दिवसामध्ये झालेला नाही, तर त्यासाठी अनेकांचे बळी, खून, खंडणी, बलात्कार असे अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत. मात्र त्याच्यावर कधी कारवाई झालेली नाही. मग बीड जिल्ह्याचा कायदा वेगळा आहे का कायद्याच्या दोऱ्या कुणाच्या हातात आहेत? जेव्हा असे प्रश्न डोळ्यासमोर उभारतात तेव्हा या गँगच्या गॉडफादरचा चेहरा समोर येतो, तो म्हणजे DM Dhananjay Munde. कारण याच धनुभाऊच्या घरी काम करणारा वाल्मिकांना हा खंडणी घेत होता, तर अवैध वाळूसोबत राखेचा देखील अवैध व्यवसाय करायचा. हे आपण यासाठी सांगतोय की वाल्मिक अण्णाचं गँगरिंग संपूर्ण बीड जिल्ह्यात पसरायला नेत्याचा हात डोक्यावर होता हे नक्की. आणि याचा राजकीय फायदा DM यांना होत होता. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचं प्रकरण ताजं असतानाच आमदार सुरेश धस यांनी आणखी एका खुनाचा खुलासा केला आहे. महादेव दत्तात्रय मुंडे, राहणार मूळचे कनेरवाडीचे. परळीमध्ये महादेव मुंडे हे छोटा मोठा व्यवसाय करायचे. मात्र याच महादेव मुंडे यांचं वाल्मिक कराडच्या छोटे नवाब सुनील कराड यांच्या मिनी गँगसोबत क्रॉस आला. त्यामुळे महादेव मुंडे यांचा खात्मा करायचं फरमान आकाच्या छोटे नवाबांनी काढलं. त्यामुळे महादेव मुंडे यांचा मर्डर 22 ऑक्टोबर 2022 रोजी परळीच्या तहसील कार्यालयासमोर चाकूने सपासप वार करून करण्यात आला. महादेव मुंडे हे सर्वसामान्य कुटुंबातले होते, तरीही त्यांचा एवढा निर्घृणपणे खून करण्यात आला. आता एका मंत्र्याच्या मतदारसंघात एवढा निर्घृण खून होतोय आणि त्यासाठी संपूर्ण परळी बंद होते म्हटल्यावर चौकशी होणारच. चौकशी सुरू झाली आणि ही चौकशी वाल्याच्या लेकापर्यंत पोहोचली आणि पोलिसावर दबाव आला. त्यामुळे ही चौकशी तिथंच स्टॉप झाली. मग या खुनी प्रकरणामध्ये दुसरेच आरोपी घालून हे प्रकरण शांत करण्यात आलं. मग खरा आरोपी आजही मोकाट आहे आणि या आरोपीचे नाव आमदार सुरेश धस सारखा लोकप्रतिनिधी घेतोय म्हटल्यावर देवाभाऊच्या गृहविभागाने महादेवाची फाईल पुन्हा उघडून दूध का दूध पाणी का पाणी केलं पाहिजे, अन्यथा देवाभाऊवर लावलेलं करुणा मुंडेंचा आरोप हा सत्य म्हणावा लागेल.